तळीरामांसाठी महत्वाची बातमी आहे. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत वीस मेला लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्याच्या उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी कायद्यानुसार दोन्ही मतदारसंघाच्या मतदानाच्या अठ्ठेचाळीस तासांच्या आधी आणि मतदान संपेपर्यंत संपूर्ण दिवसभर मद्यविक्री बंदी आदेश काढलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या मद्यविक्री बंदीचा आदेश हा मतमोजणीच्या निकालापर्यंतच लागू आहे, असं उच्च न्यायालयानं सोमवारी स्पष्ट केलं. म्हणजेच चार जून रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत मद्यविक्री बंदीचा आदेश लागू राहणार आहे. नवी मुंबई हॉटेल ओनर्स असोसिएशनच्या याचिकेवरील सुनावणीवेळी न्यायमूर्ती संदीप मारणे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या सुट्टीकालीन खंडपीठाने उपरोक्त बाब स्पष्ट करून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात सुधारणा केली आहे.
Now and press the bell icon. Never miss an update.